आमच्या गोट्याचे बांधकाम दावणीची उंची ही 9 फुटाच्या अंतरामध्ये बांधकाम साईजचं जे
नमस्कार, आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे आमच्या गोठ्यांचं बांधकाम, जे आम्ही कशा पद्धतीने केलं, कोणत्या कोणत्या टिप्स फॉलो केल्या आणि जर तुम्ही नव्याने गोठा बांधणार असाल तर या गोष्टींचा नक्कीच तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आमच्या संपूर्ण फार्मची जागा ही 18 गुंठे आहे, म्हणजे जवळपास अर्धा एकर आहे. यामध्ये आम्ही सध्या 20 ते 24 म्हशींसाठी या गोठ्याचं बांधकाम केलं आहे. तर संपूर्ण गोठ्याचं बांधकाम जे आहे ते 37 बाय 49 फुटांमध्ये केलेलं आहे. पण आम्ही 37 बाय 49च का निवडलं, 40 बाय 50 का नाही केलं? आम्ही बांधकामामध्ये चिंगूसपणा केलाय का? आम्ही बांधकाम वाचवायचा प्रयत्न केलाय का? तर अजिबात नाही. याचं खरं कारण तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्कीच कळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आणि जर तुम्ही आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, हा व्हिडिओ नव्याने बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे तुम्हाला कळेल आम्ही कोणते कोणते नवनवीन व्हिडिओज अजून घेऊन येत आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
आमच्या गोट्याचे संपूर्ण बांधकाम 37 बाय 49 फूट केलेले आहे आणि त्यामध्ये 2 पार्ट केलेले आहेत. या साईडला 12 मशीनसाठी केलेला आहे, इकडं 12 मशीनसाठी केलेलं आहे. त्यामध्ये दावणीची उंची ही 3 फुटाची आहे. इकडं समोर संपूर्ण दावणीची उंची 3 फुटाची ठेवलेली आहे. यामध्ये हा भाग आहे तो इथून ते कोब्यापर्यंतचा भाग आहे तो 2 फुटाचा ठेवलेला आहे. आणि हा रोळा बनवते वेळी याला फिनिशिंग चांगल्या प्रकारे केल्यानंतर तुमची रस्सी तुटण्याचे चान्सेस कमी असतात. गव्हाणीची खोली 1 फुटाची ठेवलेली आहे. यामध्ये भरपूर चारा व पाणी मावू शकतं, त्यामुळे त्यांना खायला सोपं पडतं. दोन्ही कड्यामधील अंतर 3.5 फुटाचे ठेवलेले आहे, त्यामुळे त्यांना बसण्यासाठी भरपूर स्पेस मिळतो. गव्हाणीसाठी जे लोक कडे वापरतात त्याऐवजी या ट्रकच्या वाक्या वापरल्यानंतर हे मजबूत असतात. ह्या ज्यावेळी बसवते वेळी बांधकामामध्ये 6 इंच कोब्यापासून वरती बांधकामामध्ये फिट करायच्या, त्यामुळे मजबूत राहते. आणि ह्या वाक्या ज्या आहेत त्या तुम्हाला जुन्या बाजारामध्ये अवेलेबल होतात. इथून ह्या गव्हाणीपासूनचे ते या गटारीपर्यंतचे अंतर आहे हे 9 फुटाचे ठेवलेले आहे आणि 6 इंचाची गटार केलेली आहे. आणि हा स्पेस आहे हा 3.5 फुटाचा ठेवलेला आहे. यामध्ये लहान बच्चांना बांधण्यासाठी हे केलेलं आहे. यामध्ये आपण एक्स्ट्रा पण हे करू शकतोय की बच्चांच्यासाठी जे खायला पाणी वगैरे घालण्यासाठी एक्स्ट्रा लहान दावण केली तरी बी चालते. हे एक्स्ट्रा बांधकाम वाढवून घेऊन 1-2 फुटानं केलं तरी काही हरकत नाही. असं केलं तर एक नंबर होतंय. आम्ही हे म्हणजे आम्ही मुक्त हे करणार आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्यासाठी लहान आता 3 महिन्यापुरतं हे केलेलं आहे असं.
हे दावी कशी बांधलेत बघा, बरोबर भैयानी तयार करून बांधलेले आहेत. आणि हे जर का दावी कशी बनवायची आहे हे पाहिजे असेल तर तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे, ते आमच्या चॅनलवरती तुम्हाला अवेलेबल आहे. आणि 9 फुटाच्या अंतरामध्ये इथं 2 इंचाचा डाळ ठेवायचा आहे, म्हणजे आम्ही 2 इंचाचा ठेवला आहे. इथं 3 इंचाचा ठेवला तर पाणी म्हणजे राहत नाही 2 इंचाला पण, तरी पण 3 इंचाचा ठेवला तर काय हरकत नाही. इकडं पण ह्या साईडला पण असंच केलेलं आहे. हे बच्चांसाठी बांधलेलं आहे ना, इथून पण असं पाणी 2 इंचाचंच केलेलं आहे पाणी जाण्यासाठी. गटारीचे जे आहे इथं लास्ट पासून इथं 0 केलेलं आहे. इथून ते असं सरळ हे केलेलं आहे, तिथं लास्ट पर्यंत जाऊपर्यंत आउटलेट पर्यंत 6 इंचाचं खोली व्हायला पाहिजे, म्हणजे तुम्हाला पाणी कुठेच तटणार नाही. पाणी बघा आता हे धुतल्यानंतर असं पाणी क्लिअर होऊन जातं. आणि ही बांधकाम साईडचं जे केलेलं आहे हे 4 फुटाचं केलेलं आहे बांधकाम. आणि इथून पुढे वरती आहे 6 फूट जाळी साईडनं मारलेली आहे पूर्ण बांधकामाच्या वरती. आणि टोटल हाईट जी आहे ही पूर्ण म्हणजे इथं खालून ते वरती कैचीच्या यानं केलेलं आहे. आणि ती हाईट आहे ती 15 फुटाची आहे. ते याच्यामुळे इथं आता वातावरण म्हणजे एकदम हवेशीर आहे. पंख्यांची पण काही गरज नाही, तरी पण आम्ही पंखा वगैरे लावलेला आहे. पावसाळ्यामध्ये हे जाळीच्या वरती असं हे हिरवं असं कापड मारायचं, म्हणजे की जास्त हवा वगैरे आत येणार नाही, माशा वगैरे आत येणार नाही, त्यामुळं जरा जनावरांना जास्त त्रास होऊ नये एवढी काळजी घ्यायची. कुट्टी मशीन हे इथं ठेवलेलं आहे, कारण हा स्पेस रिकामा असल्यामुळं आम्ही इथं ठेवलेलं आहे. ह्याच्यानंतर ना आमच्या अजून 10 म्हशी येणार आहेत इथं, त्यामुळं हे बाहेर घेणार आहे आम्ही. बाहेरच्या साईडला त्यासाठी हे केलेलं आहे, कोबा वगैरे टाकून बाहेर कुट्टी मशीनसाठी केलेलं आहे. इथून आमचा गेट समोरच आहे. गेट उघडल्यानंतर ना गाडी वैरणीची इथं येऊ शकते. इथं वैरण हे केल्यानंतर इथं कुट्टी करून डायरेक्ट ह्या स्पेस मधून डायरेक्ट गव्हाणीमध्ये वैरण घालता येते. त्यांच्या स्टोरेजसाठी पण आम्ही हे केलेलं आहे, इथं वेगळं स्टोअर केलेलं आहे. हे बरोबर असं 19 बाय 37 केलेलं आहे. यामध्ये ह्या साईडला 14 फुट हे केलेलं आहे. इकडं पाणी हे करण्यासाठी इकडं 12 फुटाचं हे केलेलं आहे खाली. आणि ह्यामध्ये तुम्ही स्टोरेज अशा पद्धतीने ठेवू शकताय, म्हणजे तुमची सरकी पेंट भुस्सा वगैरे सगळं असं हे करून कुट्टी वगैरे घेतली असेल तर ठेवू शकताय कुट्टी. आमच्या 14 फुटापर्यंतच हाईट झाली. ह्याच्यापेक्षा पण तुम्ही म्हणजे मोठी गाडी वगैरे आत जाण्यासारखं आतमध्ये येऊन म्हणजे ते सोयीस्कर होईल अशा पद्धतीने केलं तर काय हरकत नाही. आणि तात्पुरतं इकडं शेण टाकण्यासाठी केलेलं आहे. या स्पेसमध्ये आम्ही मुक्त गोठा करणार आहे पुढच्या काही थोड्या दिवसामध्ये, ते पण व्हिडिओ तुम्हाला शेअर केले जातील. मुक्त गोट्यासाठी मशीनचा मुक्त गोठा होईल तिकडे.
हा जो स्पेस या गव्हाणीचा आणि ह्या गव्हाणीचा केलेला आहे हा 3 फुटाचा केलेला आहे. त्यामध्ये वैरण टाकते वेळी गव्हाणीमध्ये असं सोयीस्कर जाईल या पद्धतीनं अंतर ठेवलेलं आहे. या साईडला दोन्ही ठिकाणी टाकता येतं हे जम. या साईडला आमच्या 10 म्हशी येणार आहेत. जर का कोणत्या शेतकऱ्यांना वगैरे हव्या असतील 1-2 म्हशी तर त्यांच्यासाठी अवेलेबल होतील. एक महिन्याभरात येणार आहेत त्या म्हशी. आणि फुल म्हणजे एक 2-3 दारात बघून घेऊन जाऊ शकताय तुम्ही, फुल गॅरंटीच्या म्हशी मिळतील. कारण की हरियाणाला म्हणजे 1-2 म्हशीसाठी शेतकऱ्यांना जाणं म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे परवडत नाही. त्यासाठी आम्ही आता हे नवीन चालू केलेलं आहे की बाबा 1-2 म्हशी शेतकऱ्यांना इथून देऊ शकेल. त्या कोणत्या पण एका साईडला तुम्ही अशी एक 4x4 ची टॉकी बनवू शकताय, म्हणजे त्यामध्ये तुम्हाला खाद्य वगैरे भिजवण्यासाठी सोयीस्कर पडेल. आम्ही अजून बनवलेलं नाही, कारण आम्ही आता टोपामध्ये भिजवतोय. आणि हे अशा प्रकारे तुम्ही दोन्ही दावणीचं कनेक्शन करू शकताय सेपरेट सेपरेट. वैरण खाऊन संपल्यानंतर आम्ही ह्यामध्ये पाणी ठेवतो, एक अर्धा तास पाणी ठेवतो. त्यानंतर पिऊन झाल्यानंतर हे आउटलेट केलेलं आहे, इथून पाणी वेस्टेज इकडून बाहेर जात. गोट्यामध्ये सांगायचं झालं तर पाणी स्टोरेज, त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाण्याचा स्टॉक करून ठेवला पाहिजे. ज्यावेळी आता या पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त करून लाईटीची गैरसोय होते, त्यामुळे आम्ही आता सध्या तरी 4000 लिटरचा स्टॉक बनवून ठेवलेला आहे. आणि म्हशी धुण्यासाठी खास हा खड्डा केलेला आहे, 10 फुटाचा असेल. आणि इथून प्रेशरने पाणी, मोटर ही 2 HP ची घेतलेली आहे आणि इथून डायरेक्ट म्हशीसाठी पाणी घेतलेलं आहे धुण्यासाठी. इथं आता आम्ही सध्या तरी शेण टाकण्यासाठी केलेलं आहे. इथं पुढच्या वेळी आम्ही इथं म्हणजे मुक्त गोठ्यासाठी मशीनना करणार आहे. असं पूर्णपणे हा स्पेस जो आहे हा याच्यामध्ये मुक्त गोठ्यासाठी मशीन करणार आहे. टोटल खर्च सांगायचा झाला तर टोटल 16 लाख रुपये खर्च आलेला आहे. यामध्ये जनावरांचा गोठा, स्टोरेज आणि पूर्ण आमच्या अर्धा एकर शेतीचे कंपाऊंडसाठी टोटल 16 लाख रुपये खर्च आलेला आहे. आणि त्यामध्ये फक्त जनावरांच्यासाठी बांधलेला गोठा आहे त्याचा खर्च सांगायचा म्हणजे 12 लाख रुपये खर्च आलेला आहे.
आता तुम्ही आमच्या गोठ्याची बांधणी तर बघितली आणि आम्ही हे बांधकाम 37 बाय 49 फूटच का केलं याचं कारण सांगते. ज्यावेळी आपण कोणतंही बांधकाम करतो, मग ते घराच असो किंवा आपल्या कामाचं, तर ते नेहमी वास्तुशास्त्र बघूनच करतो, जे की गरजेचं आहे आणि सायंटिफिक सुद्धा आहे. म्हणजे आम्ही आमच्या गोट्याचा दरवाजा जो केला, एंट्री आम्ही जिथून केली तर ते उत्तर दिशेला केली. दावणी ज्या बांधलेल्या आहेत त्या पूर्व आणि पश्चिम दिशेला तोंड करून बांधल्या.
ज्यामुळे हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश सकाळी संध्याकाळी छान आतमध्ये येतो, म्हशींना सुद्धा छान वाटतं आणि ओव्हरऑल गोठ्याचं वातावरण जे आहे ते छान राहतं, प्रसन्न राहतं. आणि जे मेन गोष्ट म्हणजे बांधकाम सुरू करण्याच्या आधी त्या जागेचा आयापाया बघितला जातो. म्हणजे जर बांधकाम हे 40 बाय 50 फुटांमध्ये आम्हाला जर करायचं असेल तर आमच्या जागेचा आया हा 37 बाय 49 फूट इतका आला. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या वास्तुशास्त्राशीच रिलेटेड आहेत, त्यामुळे याचा नक्कीच फायदा होतो. जर तुम्ही या गोष्टी मानत नसाल, ह्या गोष्टींवर तुमचा विश्वास नसेल तर नक्कीच या गोष्टी तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. Thank you.